महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
आषाढी वारीच्या निमित्तानं पंढरपूरकडे निघालेल्या लाखो वारकऱ्यांसाठी सोलापूर शहरातून एक हृदयस्पर्शी आणि अनोखी परंपरा अविरतपणे सुरू आहे. शेगावमधून आलेल्या संत गजानन महाराजांच्या पालखीच्या सोलापूर शहरातील आगमनानिमित्त श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिरामध्ये सुमारे पाच हजार वारकऱ्यांसाठी महाप्रसादाचं भव्य आयोजन करण्यात आलंय. ही केवळ एक भोजन व्यवस्था नसून जवळपास त्रेचाळीस वर्षांपासून चालत आलेली एक परंपरा आहे. प्रभाकर स्वामी महाराज मंदिराचे विश्वस्त उदय वैद्य यांनी दिलेल्या माहितीनुसार एकोणतीस जुलै रोजी सोलापुरातील सम्राट चौकात श्री संत गजानन महाराज आणि सद्गुरू श्री प्रभाकर स्वामी महाराज यांच्या भेटीचा एक अत्यंत महत्त्वाचा आणि भावनिक सोहळा पार पडतो. देशभरातून पायी चालत येणाऱ्या लाखो वारकऱ्यांमध्ये केवळ सद्गुरू श्री प्रभाकर स्वामी महाराज मंदिरामध्येच या दोन संतांच्या पालखी भेटीचा सोहळा होतो. आठशे किलोमीटरहून अधिक पायी चालत आलेल्या संत गजानन महाराजांच्या पालखीचं सोलापूरमध्ये आगमन झाल्यावर या पवित्र भेटीनंतर महाराजांना त्यांचा अत्यंत आवडता नैवेद्य म्हणजे पिठलं भाकरीचा महाप्रसाद अर्पण केला जातो. यावर्षीही या संत भेटीचा सोहळा आणि त्यानंतर होणाऱ्या महाप्रसादाची तयारी अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने करण्यात आली होती. जवळपास एक महिना अगोदरपासूनच या महाप्रसादासाठी तयारी सुरू होती. या महाप्रसादात पाच हजार भाकरी, दोनशे किलो तांदळाचा भात, तूरडाळीची आमटी आणि विविध प्रकारच्या भाज्या समाविष्ट होत्या. विशेष म्हणजे सकाळपासूनच महिलांनी भाकरी आणि चपात्या बनवण्याचं काम अथकपणे सुरू केलं होतं. एकूणच हा महाप्रसाद तयार करण्यासाठी दोनशे पन्नास किलो बेसन, तीन क्विंटल ज्वारी, दोन क्विंटल गहू, सहाशे किलो तूरडाळ आणि तांदळाचा भात असे प्रचंड साहित्य वापरण्यात आलं होतं. ही परंपरा केवळ दोन संतांच्या भेटीपुरती मर्यादित नसून वारकऱ्यांच्या श्रद्धेचं आणि निष्ठेचं प्रतीक आहे. सोलापूर शहर या अनोख्या परंपरेचा साक्षीदार असून वारकऱ्यांना या महाप्रसादाच्या माध्यमातून ऊर्जा आणि समाधान मिळत आहे. आमचे प्रतिनिधी अशोक कांबळे यांनी प्रभाकर स्वामी महाराज मंदिराचे विश्वस्त उदय वैद्य यांच्याकडून या संदर्भातील माहिती घेतली आहे.
प्रतिवर्षीप्रमाणे शेगावचे सद्गुरू श्री गजानन महाराज यांची आषाढी वारीसाठी जाणारी जी पालखी आहे ती पालखी आपल्या सोलापूरच्या सम्राट चौकातील श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिरामध्ये येत असते. या पालखी सोहळ्याचं वैशिष्ट्य असं आहे की हा जो पालखी सोहळा आहे तो पालखी सोहळा हा जो सोलापुरात आल्यानंतर सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिरामध्ये आल्यानंतर दोन संतांच्या पालख्यांची इथे या ठिकाणी भेट होत असते. या आठशे किलोमीटर चालत येणाऱ्या पालखी सोहळ्यामध्ये फक्त सद्गुरू प्रभाकर स्वामी मंदिरामध्येच अशा प्रकारच्या जे पालखी भेटीचा सोहळा आहे तो या ठिकाणी होत असतो. या ठिकाणी आल्यानंतर दोन पालख्यांची भेट होईल प्रभाकर महाराज व गजानन महाराजांची. तसेच त्यानंतर गजानन महाराजांचा जो आवडता नैवेद्य आहे पिठलं भाकरी, त्याचा तो नैवेद्य अर्पण करण्यात येईल आणि त्यानंतर महाआरती होऊन आलेल्या वारकरी बांधवांना व सो सोलापुरामध्ये समस्त आलेल्या शेवटच्या भक्तांना या ठिकाणी महाप्रसाद श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिराकडनं वाटप होतो.
किती प्रसाद केलाय, किती दिवस काम चालतं, काय काय आहे त्याच्यामध्ये?
या सोहळ्याची तयारी जी आहे ती मागच्या एक महिन्यापासून चाललेली आहे. साधारणतः पीठ दळून आणण्यापासून ते भाजी आणण्यापर्यंतचे असं सगळं हे आहे. यामध्ये अडीचशे बायका काल सकाळपासून महिला ज्या आहेत त्या भाकऱ्या बनवण्याचे काम करत होते. साधारणतः पाच हजार भाकऱ्या व काही चपात्या, तसंच या मंदिराचा प्रभाकर महाराजा मंदिराचा जो अजून एक वैशिष्ट्याचा जो प्रसाद आहे तो भात आमटीचा प्रसाद, असं सगळं या ठिकाणी असणार आहे.
किती किलोचं बेसन वापरलंय साधारण किती?
या ठिकाणी अडीचशे किलो बेसन तसेच तीन क्विंटल ज्वारी तसेच दोन क्विंटल गहू व त्या एक सहाशे सहाशे किलो तूर डाळ व हे तांदूळ असं वाटप या ठिका याचा वापर या ठिकाणी केलेला आहे.